तीन इव्हेंट असतात ग्राउंडसाठी, लेखीसाठी, आपल्या ग्राउंडला शारीरिक चाचणी. त्यामध्ये गोळा इव्हेंट अत्यंत महत्त्वाचा आहे खूप, कारण गोळ्याला आहे ना पंधरा मार्क्स आणि शंभर मीटरला पंधरा मार्क्स आणि आपले सो आठशे मीटर आहे तुम्हाला, मुलांना सोळाशे मीटर असतं. तर मुलींसाठी गोळा चार किलोचा असतो, बरोबर. आणि अंतर असतं सहा मीटर. त्याच्यानंतर आणि सहा मीटर आणि त्याच्या पन्नास पन्नास मीटरने कमी होत जातं. तर नंतर तुम्हाला आउट ऑफला पंधरा मार्क्स भेटतात, नंतर बारा मार्क्स, नंतर दहा मार्क्स, आठ मार्क्स, सहा मार्क्स, डायरेक्ट पास आहे का? हो. तर मग आणि इथलं रिंगण असतं ते तुमचं पूर्ण रिंगणचा परीघ जर म्हटला तर सव्वा दोन मीटर असतं आणि आतून बिंदू जर घेतला आपण तर एक एक दहा म्हणजे एक मीटर दहा सेंटीमीटर, बरोबर. तर या इथं ज्या सेंटर लाईनला ज्या रेषा असतात इथं इथं आणि या साईडला एक असते, बरोबर. तर काय करायचं आपण गोळा पकडताना व्यवस्थित पकडायचा असा, आणि गोळा जेव्हा आता ज्याची त्याची ट्रिक्स असते, कोणी असं पकडतं, कोणी इथं इथं ठेवतं समजा, जे त्या ट्रॅक्सनुसार. फक्त गोळा पकड व्यवस्थित पकडताना हातामध्ये बरोबर व्यवस्थित झाले गेला, बोटांमध्ये पकडायचा, पाच बोटांमध्ये बरोबर. आणि फेकताना काय करायचं माहिती आहे का, जेव्हा आपण गोळा फेकतो तेव्हा स्पीडली फेकायचा आणि जेवढी हाईट जाईल तेवढ्या हायटेड गोळा फेकायचा. म्हणजे त्याचा खाली येताना, खाली पडताना गोळा स्पीडली जर गेला ना तर तुमचा गोळा आउट ऑफ जाईल, बरोबर. आणि गोळा फेकल्यानंतर आपण इथून, आता काही मुलं इथून स्टेप घेतात, काही इथून मागे जातात, बरोबर. तर इथपर्यंत आपण गोळा फेकला समजा आणि इथपर्यंत इथंच थांबायचं. इथून थांबलं की ज्या सेंटर लाईन दोन लाईन आहे या साईडची आणि या साईडची, इथून बरोबर मागे यायचं दोन पावला आणि मागून निघून जायचं. तुम्ही जर इकडनं निघाले त्यानंतर इकडनं बाहेर पडले समजा आणि इकडनं बाहेर पडले तर तुम्हाला डायरेक्ट झिरो मार्क्स भेटेल. तुमचा गोळा पंधरा मार्काचा आउट ऑफ फेकून काहीच फायदा नाही, बरोबर. तर याबरोबर मागे दोन पावला यायचा आणि मागे निघून जायचं, बरोबर. अजून काही अडचण तुम्हाला गोळ्याविषयी? हां,
नवीन मुलींना आता जे नवीन आहे त्यांनी कसं पकडायचा की लवकर आउट
न हे बा असा पकडायचा गोळा बरोबर. हे जे बोट आहे ना, म्हणजे गोळा आहे ना असा हलता, असा हलवलं ना आपण ना तर खाली पडायला नको हातातून, हातलाच करायला नको आपला मेन म्हटलं तर. आणि फेकताना जे आहे ना तर इथं ठेवला समजा असा, तसं स्पीडली घ्यायचा एकदम, लगेच श्वास घ्यायचा. जेव्हा आपण गोळा फेकायच्या वेळेस आहे ना पूर्ण श्वास घेऊन घ्यायचा आणि नंतर जेव्हा गोळा हातातून सोडला तेव्हा पूर्ण श्वास सोडून द्यायचा, म्हणजे गोळा तुमचा आउट ऑफ जाईल.
एकावर एक गोळा मागून करा.
आणि असं वरती पा काय म्हणतात आपला काय म्हणतात हा झाडाची फांदी वगैरे टंग त्याच्यावरतून फेकायचा प्रयत्न करायचा, म्हणजे जेवढी तुमचा हाईट जाईल तेवढा तुमचा गोळा आउट ऑफ जाईल. हा लय लांब जाईल दादा, लय लांब जाईल, तिकडे जाईल तो.
खाली हात कसा एकदम लाईन नाईन्टी गेला भाऊ.
जेवढा स्पीडली जेवढा तुमची हाईट गेली तेवढा जास्त जाईल.
आता तुम्ही फेका, पण ते भाऊ काय चुकी तुमची इथं सांगेल पुन्हा. ही पोरगी ना ही रनिंग येते, थांबून जाते तर काही मग आता फेकायचं खाली फेक जा तुझं भाऊ सांगितलं नाही इकडनं फेक, एकाकडूनच फेकायचा नाही इकडे उतारे म्हणून का.
हां
आणि एक मुलगी गोडा घ्या.
<laughs>
हा, किती वेळ आहे करा रे लवकर, आठ सव्वीस झालं रे.
आहे ना, पाच दहा मिनिट.
करा पटापट, कर पटापट कर. दहा मार्काचा पडला त्या आता पाला नाही गोडा कसा फेकला.
हां, हाईट पाहिजे थोडी आणि स्पीडली फेकायचा, जास्त वेळ हातात नाही पकडायचा.
फेका नेक्स्ट एक एक पोरगी चला चालू फेक. थांब तू तिकडे थांब नाही का, एवढा टाइम वेळ नको वाया घालू ना फेकणं पडा. एक एक मुलगी मग शेवटी तू येतो राय शेवटी शेवटी गोडा बाहेर जातो त्या हातामधून असा. कसा चांगला गोडा पकडायचा पकडायचा एकदम
हात पकडताना व्यवस्थित पकडायचा, म्हणजे आपले बोटही नाशे होत आहे.
फेकणं का तू police bharti करते ना फेकत नाही कसा एवढा शेवटी फेकशील.
आता कोणाचं ग्राउंड नाही झालं का यांच्यापैकी?
ही पोरगी रान दोन मार्क तीन मार्क ना
कुठं? ठाणे.
या पोरी एस जी डी वाले police bharti वाले पूर्ण ग्राउंड झालं हे अभ्यास करताय.
हम्म. या मुलीचा गोळा आहे ना खाली येतो धप्पा, सगळं वरती जायला पाहिजे.
खाली येतो ती गावावर जायला पाहिजे नाईन्टी
हाईट हाईट पाहिजे, हाईट.
राहू दे तरी सगळ्या गोष्टी अवगत राहायचं.
हा, ज्या वॅकन्सी निघाल्या त्या टाकायला.
नाही फेकला काही गोडा त्याला त्याकडून पैसे वसूल करणार काही डिपार्टमेंटमध्ये काही काही वस्तू राहतात त्या बी हाताले मजबूत बनवता, खांदा मजबूत बनवणे ना. ही पोरी बागाच फेकता फेक चांगला फेक बाहेर काढ पाहिजे.
हो, गोळा चांगला भेटते, फक्त थोडं आहे ना जे मध्ये असं घाबरते ते थोडं, तर ते व्यवस्थित करायचं फक्त.
तिने दगड सारखा फेकला गोडा असा गोल डायरेक्ट तिथं मनगट मांग गेले, हे मनगट मांग गेले असे फेकताना मनगट हालायला नको तुमचे.
हां, आणि गोळा आहे ना खाली जातोय, हाईट पाहिजे गोळ्याला, हाईट पाहिजे गोळ्याला, हाईट.
ते बोट बट बोटांमध्ये पकडत नाही तो गोडा बरोबर, बोट असे जात आहे तुझे, म्हणजे गोडा पुढे झाल्यापासून मग इथून ढिला आला तो असा इथंच मागे होऊन जातो, मग त्याला ब्रेक भेटून जातो. पूनम तू फेकतो आता पुढचा फेकला बरोबर गोडा असा फेकणं खालून फेकणं मुळे लागली ते एकशे बावीस टोटल लागली, एकशे बावीस सगळ्या मुली एकशे बावीस आल्या, चार पुढे आहे.
खाली गेला. हो हो ना. नाही, ज्यांचा पेपर त्यांचं म्हणजे ग्राउंडपेक्षा पेपरची मेहनत आहे.
कुठे गेला कुठे जोर दाखवला तुला.